नमस्कार, माझं जीवन या चॅनेलमध्ये खूप दिवसानंतर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही? मजेत तर आहात ना? तर मला काही कारणानिमित्त व्हिडिओ बनवून अपलोड करणं जमलं नाही, तर त्याबद्दल खरंच सॉरी. तर आजचा टॉपिक असा आहे, जर आपले जवळचे लोक आपल्याला त्रास देत असतील तर काय करायचं? तर हे पहा, एका व्यक्तीला सर्वात जास्त त्रास त्याच वेळी होत असतो ज्यावेळी त्याच्या जवळचा व्यक्ती त्याला त्रास देत असतो किंवा त्याला हर्ट करत असतो. जेव्हा आपलेच लोक आपल्याला समजून घेत नसतात तर बाहेरच्या लोकांवर अपेक्षा तरी काय ठेवायचं? आता सध्या लोकांचं असं झालेलं आहे की बाहेरच्या लोकांवरती विश्वास जास्त झालेला आहे आणि आपल्याच माणसावरती खूप कमी झालेला आहे. तर यामध्ये चूक कोणाची आहे? तर आज प्रत्येक व्यक्तीमध्ये इगो भरपूर आहे. मी आहे म्हणून आहे, हे सर्व मी केलेलं आहे, फक्त आणि फक्त मीपणा भरलेला आहे. ज्यावेळी नात्यांमध्ये, नातं कुठलंही असो, जर त्यामध्ये मीपणा असेल तर तो नातं जास्त काळ टिकत नाही. तर आजही मी काही लोकांना पाहत असते की त्यांना कशाची गरज भासत असेल तर ते बाहेरच्या लोकांकडे पळत असतात. आपल्या नात्यामधील कोणाकडूनही मदत मागायला तयार नसतात किंवा त्यांना आपल्या नात्यावरती विश्वासच नसतो, कारण त्यांना आपल्या लोकांवरती विश्वास खूप कमी असतो. तर यामधील काही लोकांचा इगो हर्ट होत असतो. ते आपल्याच लोकांसमोर झुकायला किंवा त्यांना मदत मागायला तयार नसतात, कारण त्यांना यामध्ये खूप कमीपणा वाटत असतो. आणि असे लोक आपल्याच लोकांपासून लांब असतात, त्यांच्याशी त्यांचं काहीच घेणं देणं नसतं. पण अशा लोकांना मला एकच सांगायचं आहे, पाणी जरी घाण असलं तरी ते शेवटी आग विझवण्याच्या कामाला तरी नक्कीच येत असतं. तुमचे माणसं कसेही असतील, शेवटी आपलेच असतात. आपल्या लोकांमध्ये कसला इगो, शेवटी तेच लोक उपयोगी पडत असतात. ते आपल्याला आत्ता कळत नाही, पण शेवटी नक्कीच कळतं. पण त्यावेळी खूप उशीर झालेला असतो. वेळ आहे तोपर्यंत नात्यांना जपा, त्यांना वेळ द्या. तर आणखीन काही लोकांच्या बाबतीत असं होत नसतं. त्यांचे जवळचे लोकच त्यांना विनाकारण त्रास देत असतात, त्यांना हर्ट करत असतात. जेव्हा जवळचा व्यक्तीच समजून घेत नसेल तर त्यावेळी खरंच व्यक्ती हरून जात असतो. असं नाही की वाईट कर्माचे फळच आपल्याला भोगावे लागतील, तर नाही, अति चांगलं कर्माचे फळं देखील आपल्याला भोगावेच लागतील. चांगल्या व्यक्तीला सर्वात जास्त त्रास त्याच्या जवळचा व्यक्तीपासूनच होत असतो. तो प्रत्येक नातं मनापासून जपत असतो, प्रत्येकाला वेळ देत असतो, पण हेच इतरांकडून त्याला भेटत नसतं. मग अशा वेळी खरंच तो थकून जातो, त्याला कुठे ना कुठे वाटत असतं की आता बस झालं, आता खूप झालं, आपण थोडंसं स्वतःसाठी जगायचं. आपल्या आयुष्यातील अमूल्य वेळ आपण या लोकांसाठी घालवला आहे ज्या लोकांना आपली काहीच किंमत नाही. मग हळूहळू त्यांच्या संपर्कातून ते दूर होत जातात. मग असे लोक चांगले वागून नंतर हळूहळू वाईट मार्गावरती जात असतात आणि नंतर लोकांबरोबर वाईट वागत असतात. तर असं करू नका. तर मला एकच म्हणायचं आहे, इतक्या लवकर त्या लोकांपासून संपर्क तोडू नका. विचार करा, कारण हेच नातं टिकवण्यासाठी तुम्ही खूप स्वतःला त्रास दिलेला आहे, स्वतःचा वेळ घालवलेला आहे. मग आपण सडनली असे निर्णय घेऊ नका. तोडणं खूपच सोपं आहे, पण जोडून ठेवणं खूप अवघड आहे. तर या लोकांपासून तुम्हाला त्रास का होत असतं? कारण तुम्हाला तुम्ही जे त्यांच्यासोबत केलेलं आहे त्याचं तुम्हाला रिटर्न भेटत नाही म्हणून. आपणच अशा लोकांवरती अपेक्षा ठेवत असतो. सगळ्यांमध्ये तुमच्यासारखे गुण नसतात, सगळ्यांचा स्वभाव हा वेगळा असतो. तुम्ही जे इतरांना दिलेलं आहे तेच तुम्हाला भेटावं असं काहीच नसतं. जर तुम्हाला नातं शेवटपर्यंत टिकवून ठेवायचं असेल, जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल ना, तर लोक जसे आहेत तसे त्यांना ॲक्सेप्ट करा. हे लोक असेच आहेत, यांना आपण बदलू शकत नाही. त्यांच्या कुठल्याही गोष्टी मनावरती घेऊ नका, त्यांना बाहेरच ठेवा, तरच तुम्ही सुखी जीवन जगू शकता आणि तुमचं नातंही शेवटपर्यंत चांगल्या प्रकारे टिकून राहील. पण खरंच अपेक्षा कोणावरतीच ठेवू नका. जिथे अपेक्षा तिथे त्रास होणारच. आपण आपलं नातं चांगल्या प्रकारे सांभाळत आहोत. समोरचा व्यक्ती कसाही असो याचं आपल्यावर काहीच परिणाम होऊ देऊ नका. आपल्यामधील चांगले गुण आपल्याला शेवटपर्यंत ठेवायचं आहे, कोणामुळे गमवायचं नाही. तर लोकांबरोबर आपण चांगलं का राहत असतो? तर ते चांगले आहेत म्हणून नाही, तर आपण स्वतः चांगले आहोत म्हणून. तर आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नेहमी खुश राहा, हसत राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.